दागिने दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई सुप्रसिद्ध सराव। मयूर अलंकार सेवानिवृत्त वृद्ध प्राचार्याने आपल्या वृद्ध प्राचार्य पत्नीचा गाळा दाबून खून केल्यानंतर स्वतःही गळपास घेऊन जीवन, जीवन यात्रा संपवल्याची घटना नऊ एप्रिल सायंकाळी साडेसहा वाजता घडली उपनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर रामचंद्र जोशी वय अठ्याहत्तर यांनी त्यांची पत्नी सेवानिवृत्त लता मुरलीधर जोशी वय शहात्तर यांचा गळा दाबून त्यांना जीवे ठार मारले त्यानंतर मुरलीधर जोशी यांनी गळफास घेऊन स्वतःचे आयुष्य संपवले जेलरोड दुर्गा माता मंदिराच्या पाठीमागे सावरकर नगर देवनागरी कॉलनी येथे हे वृद्ध जोडपे राहत होते दोघेही निवृत्त प्राचार्य असून त्यांची दोन्ही मुले मुंबई येथे कामानिमित्त स्थायिक आहेत काही वर्षे मुंबई येथे मुलांकडे राहिल्यानंतर त्यांना करमत नसल्याने दोघेही जेरोड येथील एकदंत अपॉर्मेंटमध्ये जुन्या घरी पुन्हा येऊन राहत होते पत्नी लता दोषी या दोन तीन वर्षापासून आजाराने त्रस्त होत्या त्यामुळे मुरलीधर दोषी हे पत्नीची व्यथा बघू शकत नसावे त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला असावा अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांकडून मिळाली या घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त डॉक्टर बारी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली पोलिसांना घटनास्थळी मुरलीधर दोषी यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी सुद्धा मिळाली आहे या चिठ्ठीत नमूद केले आहे की मी सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर दोषी माझ्या पत्नीच्या आजाराला कंटाळून मी आत्महत्या करत आहे तसेच माझी पत्नी लता मुरलीधर जोशीचा गाळ दाबून मी तिचा शेवट करत आहे आमची सेवा करणारी घरकाम करणाऱ्या महिलेला मी माझ्या चालू खात्यातून पन्नास हजार रुपये देत आहे कारण तिने आमची खूप सेवा केली आहे आम्ही जे काही करतो यात कोणाचाही दोष किंवा कारस्थान नसून आम्ही हे मनस्वी करत आहे आमच्या दोघांच्या अंत्यविधीसाठी दागिने व पैसे देखील ठेवले आहेत माझ्या मुलांनी मला माफ करावे अशी लिहिलेली चिठ्ठी पोलिसांनी ताब्यात घेतली असून पुढील तपास उपनगर पोलीस करत आहे अमर सोळंके मी नाशिककर न्यूज नाशिक